मस्त असं चमचमीत झणझणीत भाजलेल्या वांग्याचं भरीत, वरून कच्चा कांदा, कोथिंबीर, त्यासोबत खमंग टम्म फुगलेली गरमागरम बाजरीची भाकरी म्हणजे हिवाळ्यातील एकदम खास मेनू. तर असं चमचमीत वांग्याचं भरीत सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघतोय. भरितासाठी मी इथे एक मोठं वांगं घेतलंय. मोठी वांगी घेताना वजनाने हलकी वांगी बघून घ्यायची, म्हणजे त्यात बिया कमी असतात. वांगं स्वच्छ धुवून पुसून घेतलं. सुरीने त्यावर चिरा पाडून घेते ह्याप्रमाणे. चिरा पाडल्यानंतर बघायचं वांगं आतमध्ये खराब वगैरे आहे का, तर हे वांगं चांगलं आहे. वजनाने 300 ग्रॅम वांगं आहे. इथे मी 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि 6-7 लसूण पाकळ्या घेतल्या. आता काय करायचं बघा, हिरवी मिरची ह्याप्रमाणे वांग्यात घालून घेते. लसूण पाकळ्या पण ह्यातच घालायच्या, म्हणजे मिरच्या आणि लसूण आपण वांग्यासोबतच भाजणार आहोत. त्यामुळे ही भाजी किंवा वांग्याचं भरीत चवीला अजून भारी लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा. लसूण ह्यातून पडणार नाही ह्या पद्धतीने व्यवस्थित भरायचं. त्यानंतर आता संपूर्ण वांग्याला तेल लावून घेते. गॅसवर वांगं भाजून घेऊया. तुमच्याकडे जाळी असेल तर त्यावर वांगं भाजू शकता किंवा चुलीची सोय असेल तर चुलीत भाजलेल्या वांग्याची चव अजून भारी लागते. सगळीकडून फिरवून फिरवून वांगं भाजून घेते. देठापर्यंत वांगं व्यवस्थित भाजलं पाहिजे. तर साधारण 7 ते 8 मिनिटात वांगं छान भाजून झालंय. वांगं सगळीकडून नरम झालं पाहिजे इथपर्यंत भाजायचं. आतमध्ये घातलेलं लसूण मिरची पण मस्त भाजलं गेलंय. आता लगेच गरम गरम याची साल काढायची नाही. काय करायचं, गरम असतानाच वांगं थोडा वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे याला वाफ धरेल. तोपर्यंत मी कांदा वगैरे चिरून घेते. 7-8 मिनिटात बघा भांड्याला वाफ बसली आहे, मस्त खमंग वास येतोय. आता ह्याची साल अलगद निघून येते. हे बघा, फक्त सालच निघते, त्यासोबत वांगं येत नाही. वांगं सोलून झालंय. ह्यातील मिरची लसूण बघा हातानं चुरलं जातंय, इतपत मस्त भाजलं गेलंय. कोणाला जास्त तिखट वांग्याचं भरीत आवडत असेल तर त्यांनी लसूण मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल. हाताने किंवा चमच्याने वांगं चुरून घेते. वाटल्यास वांगं भाजल्यानंतर परत एकदा चेक करून घ्या, कारण कधीकधी वांगं वरून चांगलं दिसतं पण आतमध्ये खराब असण्याची शक्यता असते. मिरची शक्यतो चमच्यानेच करा, नाहीतर हाताची आग होऊ शकते. देठापर्यंत वांगं अगदी मऊ झालंय, इतकं छान भाजलं गेलंय. वांगं भाजल्यानंतर बारीक करायला मिक्सरला नाही लावायचं, हाताने किंवा चमच्यानेच करा.
बिया खूप जास्त दिसत असतील तर काढून टाकायच्या. आता फोडणी करायला घेते. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा तापायला ठेवून तेल घालूया. मी साधारण 2.5 पळ्या तेल घातलंय. तेल तापलं, यात घालूया बारीक चिरलेला एक मोठा कांदा. कांदा पातीला पण जरा मोठे मोठे कांदे होते, ते पण ह्यासोबतच घालते. मध्यम आचेवर कांदा मिनिटभर परतला. आता घालूया बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो, चिमूटभर हिंग आणि 7-8 कढीपत्त्याची पानं. थोडंसं परतून झाल्यावर गॅस कमी करून हे झाकण देऊन शिजवते. 2 मिनिटातच कांदा टोमॅटो मऊ झाला की मग ह्यात घालूया थोडीशी हळद आणि 1 ते 1.5 चमचा घरगुती मसाला. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. आज आपण हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्ही घालून वांग्याचं भरीत बनवतोय. पण कोणाला वांग्याचं भरीत हिरवं बनवायचं आहे त्यांनी मग लाल तिखट न घालता फक्त हिरवी मिरची वापरली तरी चालेल. मिरचीचं प्रमाण मग वाढवावं लागेल. कमी गॅसवर मिनिटभर मिक्स केलं. आता ह्यात घालूया बारीक चिरलेली कांद्याची पात. कांद्याची पात नाही घातली तरी चालेल, पण असेल तर जरूर घाला, कारण वांग्याच्या भरतात कांदापात मस्त लागते. साधारण अर्धी जुडी कांद्याची पात घेतली आहे. वांगं आपण भाजून घेतलंय त्यामुळे ते शिजलेलंच आहे, पण कांदापात कच्ची आहे त्यामुळे हे आधी झाकण देऊन थोडा वेळ शिजवून घेते. कांदापात पण कोवळीच असल्याने 2-3 मिनिटात थोडीफार शिजली. आता यात घालूया भाजलेलं वांगं. मिक्स करून घेते म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येईल. तर आता चवीनुसार मीठ घालून पुन्हा मिक्स करून घेते. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे आपलं छान मऊसर जरा ओलसर झालंय, पण मिक्स करताना तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर खूप जास्त नाही, फक्त थोडासा पाण्याचा हपका मारू शकता. 2 मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवते. गॅस कमीच आहे. हिवाळा आहे, बाजरीची भाकरी तर खाल्लीच पाहिजे. वांग्याच्या भरितासोबत बाजरीची भाकरी अप्रतिम लागते. तर चिरा न पडता टम्म फुगणारी खमंग बाजरीची भाकरी कशी बनवायची हे सोप्या पद्धतीने मागच्या व्हिडिओत दाखवलं आहे. बाजरीच्या भाकरीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा, म्हणजे तुमच्याही बाजरीच्या भाकरी अशा छान टम्म फुगलेल्या आणि खमंग होतील. 2 मिनिटांनंतर बघा मस्त तेल सुटलंय.
कांदापात वांगं एकदम छान शिजलंय. आता ह्यात घालूया खमंग भाजलेलं शेंगदाण्याचं जाडसर कूट. एक 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलंय. शेंगदाण्याचं एकदम बारीक कूट करू नका, जाडसरच कूट यात छान लागतं. वांगं जरा वातूळ असतं म्हणून थोडासा गूळ घालते. कोणाला गूळ आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून 2 मिनटं मिक्स केलं की आपलं चमचमीत वांग्याचं भरीत तयार. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर भारीच लागतं, पण चपाती वरण भातासोबत सुद्धा मस्त लागतं. वांग्याचं भरीत खाताना जेव्हा आपण जेवायला घेऊ तेव्हा काय करायचं, वांग्याच्या भरितावर वरून थोडासा कच्चा कांदा आणि कोवळी कांदापात बारीक चिरून घालायची. मिक्स करायचं, मग खायचं, म्हणजे अजून जास्त टेस्टी लागतं. तर हिवाळ्यात किंवा ह्या चंपाषष्ठीला असं चवदार वांग्याचं भरीत आणि खमंग बाजरीची भाकरी नक्की बनवून खा. कसं झालं हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.